म्हणून बऱ्याच दिवसापासून मला मेसेज येत आहेत, महेंद्रभाई तुम्हाला फसवणार आहे, तुमच्यासाठी एक षडयंत्र रचला जातोय, न कुठं तुमच्या खिलाफ एक मोठा कावत्र घडणार, तुम्हाला फसवणार, तुमचं नाव खराब करणार. मी फक्त एवढं सांगतोय, माझं नाव Mahendra Bhanushali आहे, मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा कार्यकर्ता आहे. तुम्हाला षडयंत्र करावं लागणार, एक मोठा चक्रव्यूह बनवावं लागणार आणि माझ्याकडे पूर्ण भंडार आहे. फक्त माणुसकी म्हणून मी कुठल्याही पर्सनल लेवलवर जात नाही. हे माझ्या आई वडिलांचे संस्कार आहेत आणि सन्माननीय राजसाहेबांचे संस्कार आहेत.
आ रहे वो लोग अंदर से.
जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, मनसे विभाग अध्यक्ष, चांदिवली विधानसभा. सध्या आम्ही आहोत गोविंद नगर. आपण इथे बघू शकताय, हा महिलांचा शौचालय आहे, लेडीज शौचालय आहे आणि हे रस्त्याची तुम्ही परिस्थिती बघा, काय परिस्थिती आहे. आता एक आई म्हणतायत की आम्ही आमच्या खांद्यावर मुलांना बसवून, खांद्यावर बसून आम्ही त्यांना बाहेरपर्यंत घेऊन जातोय. कशाला बघायचं इथे? मतदानाच्या वेळी माहिती आहे यांना, काय थोडंफार लालच दिली की हे लोक आपल्याला मतदान देऊन टाकतील. मग 5 वर्ष या लोकांकडे बघायचं नाही. ही चांदिवली विधानसभेमध्ये चाललेलं आहे आणि वॉर्ड क्रमांक 161 मध्ये तर एकदम बेकार हालत आहे. आप लोग क्या है ना, आपके पास इतनी बड़ी ताकत है ना, लेकिन आप लोग उसका ना यूज नहीं करते.
सबके घर में पानी भरता है, सबके घर में.
आप लोग के पास बहुत बड़ी ताकत है. वो जो अपन बटन दबाते ना, वो बटन से ना आप तख्ता पलट कर सकते हो. लेकिन क्या है, उनको मालूम है कि इनको छतरी दे दो, इनको प्रेशर कुकर दे दो, इनको साड़ी दे दो, तो सब विषय खत्म. म्हणजे डोंगरावरनं उतरायचं, या पाण्यामधनं जायचं, मुलांना शाळेत सोडायला जायचं, या गटरामधनं जायचं, काय भाजी घ्यायला जायचं, या गटरामधनं जायचं. प्रत्येक गोष्ट ह्याच रस्त्यावरनं होते. साहेब, मी काय म्हणतोय, मला उद्या इथं तुमचे कमीत कमी 10 ते 15 माणसं पाहिजेत आणि मला हे जो रस्ता आहे ना, हा मोकळा करून पाहिजे. आणि साहेब, जर उद्या नाही आलात ना साहेब, मी खरं सांगतोय, मी काहीतरी उलट करेन ना. मी एल मध्ये मी काहीतरी उलट करेन, कारण मला पण हे बघता जमत नाही हे यांची परिस्थिती. अहो साहेब, जनावर पण राहत नाही आपण ना, जनावरांना पण अशामध्ये राहत ठेवायला देत नाही. हे सगळे तुमच्या आसऱ्यावर राहत आहे इथे. इथं कमीत कमी 15-20 माणसं लागले पाहिजे आणि मी स्वतः उभा राहणार आहे इथे. कल नहीं आया ना, एक दो दिन में मैं आपको बोल रहा हूं, सब मट्टी बाल्टी में भर के एल में जाने का. चलेंगे? चलेंगे ना साथ में? हाँ. उसके हाथ में सत्ता देते हो ना, उसके हाथ में सब पावर है. मेरे हाथ में पावर नहीं है ना, नगर सेवक हूं ना आमदार हूं. अगर कल नहीं आए तो मैं आपको अभी भी बोल रहा हूं, सब लोग ने ज्यादा नहीं भरने का, एक एक बाल्टी भरने का ये गंदा पानी, ठीक है ना? और अपन सब जाएंगे उधर भी वार्ड में. कितने लोग आएंगे? हाथ ऊपर करो, हाथ ऊपर करो. कौन कौन आएगा? तुम नहीं आएंगे?
फेंक के आएंगे सब लोग.
उसका गेट में डालेंगे, उसका ऑफिस में डालेंगे. आप लोग का साथ नहीं है हम लोग को. उस टाइम पे सब भाग जाते हो इधर उधर. आदमी भागेंगे खंबे के पीछे, औरतें भागेंगी साड़ी के पीछे और बस फिर 5 साल ये भुगतो, ये 5 साल भुगतो. जसं जसं दिवसानं दिवस मी लोकांसाठी काम करतोय, मी हे सगळे काम करतोय, त्याच्यासाठी जर माझी बळी गेली ना तरी मला फरक पडणार नाही, पण मी काम करत राहणार. चांदिवली विधानसभेची जनतेसाठी मी काम करत राहणार, हे माझे शब्द आहेत. त्याच्यासाठी जे काय होणार ते होऊ द्या, मी पण बघेन.
एक बार ताली बजाओ.
कैसा है, आप लोग भी सब थोड़ा ताकत के साथ रुको. जब काम हो जाए ना, उसके बाद थोड़ा आशीर्वाद दे देना, मेरे को आशीर्वाद देना और मेरे राज ठाकरे साहब को थोड़ा आशीर्वाद देना. बस इतना काम करना. धन्यवाद.